Students, आज हम स्टैंडर्ड नाइन चित्रकला रंगकाम चैप्टर एट चित्रकलेचे घटक का स्वाध्याय देखने वाले हैं. पहला प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. लाल, निळा व पिवळा हे मूळ किंवा प्राथमिक रंग आहेत. हिरवा हा तांबडा या रंगाचा विरोधी रंग आहे. नारंगी व जांभळा हे तांबडा या रंगाचे संबंधित रंग. नंतर पुनरावृत्ती और पोत. जोडाजुळवा. एक रेषा का आन्सर हे दृष्टीचा मार्ग निर्माण करणे. सेकंड का आन्सर स्थिरता आणि भव्यता. थर्ड का आन्सर शांतता. फोर्थ का आन्सर गती और फिफ्थ का आन्सर लय. सेकंड फर्स्ट का आन्सर गोंधळ, सेकंड का आन्सर वेग व चढ, थर्ड का आन्सर एखाद्या क्षेत्राची निश्चित व्याप्ती, फोर्थ का आन्सर छाया प्रकाशाच्या विविध शैली. नेक्स्ट चूक की बरोबर. फर्स्ट का आंसर सही, सेकंड का आंसर गलत, थर्ड का आंसर सही, फोर्थ का आंसर गलत और फिफ्थ का आंसर सही. अगला सवाल, प्रश्नांची उत्तरे प्रत्येकी एका वाक्यात लिहा. मैं सिर्फ अभी आंसर ही रीड करने वाला हूँ. पेन्सिल, पेन यांच्या सहाय्याने रेषा तयार होते. रेषा, आकार, रंग, छायाभेद व पोत हे चित्रकलेचे मूळ घटक आहेत. आकाशातील सपाट पृष्ठभागावरील जागा घनतेने व्यापले जाते, त्याला आकार म्हणतात. छायाभेदामुळे आकारास त्रिमितीचा भाग उत्पन्न होतो. वस्तूवर पडलेल्या प्रकाशामुळे छायेचे प्रमाण किती जास्त होते, याला छायाभेद म्हणतात. तीव्र प्रकाशातील बाजू, मध्यम छाया छटा, गडद छाया छटा आदी प्रकार आहेत. खडबडीत पोत खडबडीत वस्तू, मऊ पोत मऊ वस्तू. रेषांचे प्रमुख तीन प्रकार आहेत: उभ्या रेषा, आडव्या रेषा आणि वर्तुळाकृती रेषा. उभ्या रेषा या रेषांचा वापर स्थिरता आणि भव्यता दाखवण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ इमारती. आडव्या रेषा यांचा वापर शांतता दाखवण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ क्षितिज. वर्तुळाकृती रेषा यांचा वापर गती दाखवण्यासाठी होतो. नागमोडी रेषा लय, गुंताळी रेषा गोंधळ, तिरप्या रेषा वेग, चढउतार. रंग देण्याच्या पद्धती खालीलप्रमाणे आहेत. समरंगपटल सपाट रंगकाम करून कागदावर पातळ रंगाचा थर देणे. श्रेणीक्रमित रंगपटल एकाच रेषा रंगाच्या रंगछटेने फिका व गडद असा फरक करणे. आच्छादित रंगपटल एका रंगाचा वॉश वाळल्यावर वरच दुसऱ्या रंगाचा वॉश देणे. खंडित रंगपटल तुटत तुटत पद्धतीने कागदावर रंग देणे. मिश्र रंगपटल एक रंग देऊन त्यात दुसरा रंग मिसळणे. तीव्र प्रकाशित बाजू प्रकाशित बाजू मध्यम छायाछटा गडद छायाछटा. वस्तूची सावली एका वस्तूची दुसऱ्या वस्तूवर पडलेली सावली. वस्तूची सावली वस्तूच्या दूर फिकट होत जाते. वस्तूची सावली वस्तूच्या जवळ गडद असते. पोत हा संकल्पना चित्राच्या संदर्भात सौंदर्यात भर घालणारा आणखी एक घटक आहे. पोत म्हणजे चित्राच्या पृष्ठभागाचे अलंकरण होय. बोटाच्या ठशाने केलेले रंगकाम, ट्यूब कलरने रंगलेपन करून ते सुकण्यापूर्वी ब्रशच्या मागील बाजूने पोत देऊन केलेले रंगकाम, ब्लेडच्या सहाय्याने केलेले रंगकाम, गोणपाटाच्या तुकड्याचे ठसे.